नमस्कार मंडळी, मी आनंद पाटील. आज आपल्यासोबत घेऊन आलो एक असा किस्सा ज्यामध्ये औरंग्या हा थोडक्यात वाचला, नाहीतर शूर पराक्रमी योद्ध्याच्या हातून त्याची हत्या झाली असती. हे शूर पराक्रमी वीर योद्धा म्हणजे सेनापती संताजी घोरपडे. सेनापती संताजी घोरपडे हे इसवी सन 1689 ते 1697 पर्यंत मराठा सैन्याचे सरसेनापती होते. 11 मार्च 1689मध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांच्या स्वातंत्र्याची त्याने धुरा सांभाळली. संताजी आणि धनाजी या दोघांनी 17 वर्षे औरंग्याच्या बलाढ्य सेनेसोबत सामना केला. मुघल सैनिक हे संताजी आणि धनाजी यांना घाबरून असायचे. मुघल छावणीवर हल्ला करणे हा त्यांच्या युद्धनीतीचा भाग होता. अत्यंत पडत्या आणि नाजूक कालात संताजीने मराठ्यांचे स्वराज्य नष्ट होण्यापासून वाचवले. इसवी सन 1707मध्ये औरंग्याच्या मृत्यूवेळी मराठ्यांनी मध्य भारताचा भूभाग स्वराज्यात आणला होता. मराठ्यांनी 18व्या शतकात जवळपास संपूर्ण भारतावर आपला दरारा निर्माण केला. त्यातील एक किस्सा आज आपल्याला सांगत आहे. छत्रपती शंभूराजानंतर छत्रपती राजाराम महाराज हे देखील औरंग्याला स्वस्त बसून देत नव्हते. छत्रपती राजाराम महाराज हे आपला कारभार पन्हाळा गडावरून पाहत होते. सर्व मराठा मावळ्यांमध्ये एक गोष्ट नेहमी सलत होती, ती म्हणजे आपण छत्रपती संभाजी महाराज यांच्यासाठी काही करू शकलो नाही. मनात राग ठासून भरला होता, पण याला पर्याय काय? कोण घेणार पुढाकार? कोण राखणार स्वराज्य? कोण राखणार शिवरायांची शान? कोण मिळवून देणार मावळ्यांना आत्मविश्वास? शेवटी याचा उद्रेक तो झालाच. गुप्त सल्ला मसलतीमध्ये आघाडीवर होते संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव. या गुप्त बैठकीत एक धाडसी बेत ठरला की औरंग्याला त्याच्याच छावणीत घुसून लाजिरवाणा करायचा. त्यात आणखी एक गोष्ट म्हणजे शंभूराजाचा बदला तुलापूर येथेच करायचा, कारण औरंग्या तिथेच होता. हे तेच तुलापूर जिथे औरंग्याने शंभूराजांची हत्या केली होती. धनाजी रावाकडे पाहत संताजीराव बोलले की मी 2000 मावळ्यांसोबत औरंग्याला मराठ्यांचा रुद्र अवतार दाखवतो आणि असा दाखवतो की मराठी आजही तितकेच कणखर आहेत. अशा या निर्णयावर शिक्कामोर्तब होणे इतके सोपे नव्हते, पण संताजींनी मोहीम एकदम नियोजनबद्ध आखली होती. संताजींनी सर्व मराठ्यांना जोश आणि संयम राखण्याचा सल्ला दिला होता. औरंग्या त्यावेळी कल्पनासुद्धा करत नव्हता की मराठे त्याची अशी वाट लावतील. हळूहळू संताजीची फौज ही तुलापूरकडे कूच करू लागली होती. तुलापूर जसं जसं जवळ येत होतं तसं मुघलांची पिलावर समोर दिसू लागली होती. भयान शांतता ही त्यावेळी तुलापूर येथे पसरली होती. काही मराठा सरदारांच्या फौजा ह्या औरंग्याकडे होत्याच, त्यामुळे मुघल सैन्याला वाटले असेल की ही आपलीच माणसे आहेत. नेमकी याच गोष्टीचा फायदा घेत मराठ्यांची तुकडी थेट औरंग्याच्या छावणीत घुसली. काही कालाच्या आतच मराठ्यांनी हर हर महादेव आणि जय भवानी जय शिवाजी या नावाने जयघोष करत मुघलांची कत्तल सुरू केली. कुठे नुसती रक्ताची चिलकांडी दिसून येत होती तर कुठे शिर धडावेगळे होत होते. औरंग्याची लाखाची फौज अक्षरशः चक्रावून गेली होती.
ती आपल्या सैन्यासोबत युद्ध करू लागली. परंतु संताजीचा एक बेत फसला, तो म्हणजे औरंग्याला मारायचा, पण त्याच्या अंगरक्षकाने त्याला पळवून नेले. हीच ती वेळ ज्यामध्ये औरंग्या थोडक्यात वाचला, नाहीतर तो दिवस औरंग्याचा शेवटचा दिवस ठरला असता. जेवढे नुकसान करता येईल तेवढे नुकसान संताजीने औरंग्याचे केले. औरंग्याचा डेरा जमीनदोस्त करून त्याच्या तंबूच उखडून टाकला. त्याची निशाणी म्हणून असलेला सुवर्ण कलश घेऊन संताजी सैनिकांना माघारी फिरण्यास सांगितले, कारण औरंग्याची सेना तयार होईल आणि आपल्यावर हल्ला करतील. संताजींनी मावळ्यांना छोट्या छोट्या तुकडीत विभागून मोहीम सिंहगडाकडे कूच करण्याचे आदेश दिले आणि अशा प्रकारे मोहीम फत्ते करून संताजी परत माघारी आले. अशा या रणझुंजार सेनापती संताजी घोरपडे यांना माझा मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवाजी. पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला सेनापती संताजी घोरपडे यांची हत्या कशी झाली हे सांगणार आहे. तरी वरील व्हिडिओ आपल्याला कशी वाटली हे लाईक आणि कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.